श्री गणेशाय नमः. संपूर्ण महाभारत मराठीमध्ये भाग 65वा. माझ्या दृष्टीने आपण पुरुष व मी कामातूर स्त्री. अर्जुना, पित्याने आपल्याला अनुज्ञा दिली आहे, मी स्वतःच आले आहे आणि आपण आता ही भाषा काढता. मातुश्री, क्षमा कर मला, इंद्राचा अपसमज झाला. तू आलीस हे माझे भाग्य. पण दुसऱ्या अर्थाने आई मुलाला यशाचे आशीर्वाद देण्यास आली असेच मला वाटले. मला तुझे दिव्य रूप पटकन पाहवत नव्हते मगाशी, म्हणून तर मी डोळे मिटून घेतले. अर्जुन म्हणाला. कामसंतप्ता उर्वशी अधिक्षेप वचनांनी अर्जुनाला म्हणाली की नरवीरा, मी स्वतः विनवणी करत असतानाही तुम्ही पुरुषत्वाचा अवलंब करत नाही, माझा अपमान करता. देवी देवी नको, कोप करू नको. अर्जुन म्हणाला. माझा अपमान करता, शाप देते तुम्हाला. एक वर्षभर तुमचे पौरुष्य तुम्हाला सोडून जाईल. नपुंसक म्हणून तुमची दुष्कृती होईल. नृत्य गायन करत काळ कंठावा लागेल. एवढे बोलून फनकाऱ्याने उर्वशी तिथून निघून गेली. अर्जुन पाहतच राहिला. द्वार उघडे होते. शापवाणी बोलणारी श्रेष्ठ देवांगना तिथे नव्हती. विमनस्कपणे अर्जुन शय्येवर जाऊन पडला. माझे काहीच चुकलेले नाही, मग काय होईल ते हो, असे मनाशी म्हणत लगेच तो तसाच उठला व चित्रसेनाला त्याने हे सर्व सांगितले. चित्रसेनाने इंद्राला सांगितले. अर्जुनाला इंद्राने मग एकांतात बोलावले व म्हटले की अर्जुना, धन्य आहेस तू. तू ऋषींच्यापेक्षाही श्रेष्ठ आहेस. अरे, तो शाप तुझ्या कल्याणाचा आहे. अज्ञातवासात तुम्हाला एक वर्ष राहायचे आहे, त्यावेळी तू तो शाप भोग. नर्तक म्हणून तू राहा, गुप्त राहशील. एक वर्षानंतर पुन्हा तू पुरुष होशील. असे आहे तर उर्वशीचा क्रोधही माझ्या हिताचा आहे. अर्जुन म्हणाला. मातेच्या शापवाणीतही वरदान असते. होय अर्जुना, मीही साशंक होतो. म्हटले हा अर्जुन कसा वागेल पाहूया. पण तू लोकोत्तर उदात्त भावना दर्शविलीस. तुझ्या हाती आमची सर्व शस्त्रे सार्थ होतील. आता तू सुखाने इथे राहा. अर्जुनाने पित्याचा आदेश ऐकला, स्वर्गात राहिला आणि तो सभेत बसे. तो इंद्राच्या सिंहासनावरच, त्याच्या शेजारीच. असे मानाचे स्थान कुणालाच मिळालेले नव्हते. एकदा लोमश ऋषी स्वर्गात आले. इंद्राच्या अर्ध्या आसनावर अर्जुन बसलेला त्यांनी पाहिला. हा कोण भाग्यवान? हा पृथेच्या ठाई माझ्या तेजस्वी अंशाचा आधार घेऊन जन्म घेतलेला बद्रिकाश्रम निवासी नर ऋषी अर्जुन म्हणून त्याचे नाव धारण केले आहे. अर्जुन म्हणून त्याने नाव धारण केले आहे म्हणजे श्रीकृष्ण सखा होय. कृष्ण हाच नारायण ऋषी. ते दोघे पुढे दैत्यांचा, नरदेहधारी राक्षसांचा मोठा संहार करणार आहेत. मग हा इथे काय करतोय? शस्त्रास्त्र शिकतोय. इंद्र म्हणाला. पुढे त्यांनी लोमशांना सांगितले, हे पहा, याचा मोठा बंधू काम्यकवनात भावांसह राहतो आहे, धौम्यांसह. त्यांना तुम्ही निरोप सांगा, अर्जुन एवढ्यात भूलोकात येणार नाही. का? निवांत कवच नावाचे मायावी राक्षस देवांना फारच त्रास देत आहे. त्यांचा नाश हा अर्जुन करील. खरे म्हणजे कृष्णांच्या एका क्रोधदृष्टीने ते राक्षस तत्काळ नष्ट होतील, पण सगरपुत्रांना दृष्टीनेच भस्म करणारा कपिल ऋषीच नारायण ऋषी आहे व तोच कृष्ण आहे.
त्याच्या क्रोधाग्नीत त्रैलोक्यातही उत्पात घडतील, तेव्हा या अर्जुनाच्या हातूनच हे काम करू. मग अर्जुन विलंबाने परत जाणार. हो, इंद्र म्हणाला. युधिष्ठिराला सांगा, अर्जुनाला अस्त्रे दिली आहेत, तो येईपर्यंतचा काळ तीर्थयात्रेत घालवा आणि लोमशा, तुम्ही त्या पांडवांचे तीर्थयात्रेच्या वेळी रक्षण करावे. अर्जुन म्हणाला, ऋषीवर्य, धर्मराजाला माझे कुशल कळवावे व त्यांच्या तीर्थयात्रा व धर्मकृत्ये आपण घडवून आणवावी अशी माझी आपल्याला नम्र विनंती आहे. आपल्याला बांधवांची एवढ्यात भेट होणार नाही याची खंत मात्र अर्जुनाला वाटलीच. त्यानंतर लोमश ऋषी इंद्रार्जुनांचा निरोप घेऊन भूतलावावर आले व काम्यक वनात जाण्यासाठी निघाले. पण तोपर्यंत अर्जुन निघून गेल्यापासूनच्या एवढ्या अवधीत पांडवांनी कसे दिवस काढले? धृतराष्ट्र काय करीत होता? चला श्रोतेजन हो, लोमश ऋषी युधिष्ठिराला भेटण्यापूर्वी आपणच कथेच्या अवघात पांडवांना भेटूया. त्यांना ऋषींनी सांगितलेली नलदमयंतीची मनोरंजक गोष्ट ऐकूया नि तीर्थयात्रेचे वर्णनही ऐकूया. म्हणजे मी सांगेन, तुम्ही ऐका. सौती जरा सरसावून बसले. शौनकांसह सर्व ऐकू लागले. नलदमयंती कथेचे आकर्षण आबालवृद्धांना फारच होते. तर श्रोते, आता आपण महाभारतातील जे वनपर्व आहे त्यातले जे प्रकरण 6 आहे ते पाहणार आहोत. नलदमयंती कथा. सौती पुढे सांगू लागले, धृतराष्ट्राकडे येऊन व्यास म्हणाले की राजा, अर्जुन शंकरांना प्रसन्न करून इंद्रसभेत गेला आहे. होय, म्हणजे इंद्राकडून तो दिव्य अस्त्र प्राप्त करणार. करणार नव्हे, केलीच. पाशुपतास्त्र, वज्रास्त्र, अशानी, जृंभणास्त्र, अग्निअस्त्र, वरुषपाश सर्व देवतांनीच आपल्या सर्व शक्ती अर्जुनाला दिल्या आहेत, व्यास म्हणाले. धृतराष्ट्र सचिंत झाला. व्यास गेले. संजय जवळ होता. संजया, आता कसे होणार या दुर्योधनाचे? ते पांडव संतप्त झालेले आहेत. संजय म्हणाला, राजा, कृष्णाने तर द्रौपदी समोर प्रतिज्ञाच केली आहे. कोणती? 13 वर्षांची अट पुरी झाली की कौरवांचा संहार करणार. राजा, नरनारायण ऋषीच अर्जुन व कृष्ण म्हणून जन्म घेऊन आले आहेत. दोघांनी आपल्या अवतार कार्याची तिथे घोषणाच केली. मला विप्रांकडून सारे वृत्त कळले आहे. म्हणजे युद्ध अटळच आहे. धृतराष्ट्र म्हणाला, होय तर, अर्जुन देवसभेत गेला आहे, तो सर्व शक्तिमान होऊन येणारच. पांडवांचे धर्मनिष्ठ आचरण, जप तप, नीती शिक्षण सगळे त्या धौम्य ऋषींच्या कृपेने असे काही चालले आहे की त्या सर्वांचा परिणाम उघड दिसतोय. इंद्रप्रस्थच काय, सारे भरतखंड पुन्हा युधिष्ठिराचे होणार. उत्कृष्ट राजा म्हणून त्याचे आदर्श शिक्षण आता तर पूर्ण होत आले आहे. संजय म्हणाला, हस्तिनापुरात हे असे तर्कवितर्क चालायचे होते. इतके सांगून सौती पुढे म्हणाले, ऋषीजन हो, तिकडे पांडव पुन्हा द्वैतवनातून काम्यकवनात राहायला आले होते. अर्जुन नाही म्हणून सर्वजण विरही होते. भीमसेन धर्माला वारंवार सांगे, 13 वर्ष व्हायच्या आतच आपण कौरवांच्या युद्धात नाश करू. द्रौपदीचा अपमान मला सहन होत नाही. आणि धर्म त्याला सांगे, भीमा, सर्वांसमक्ष मी 12 वर्ष वनवास व 1 वर्ष अज्ञातवास मान्य केला आहे ना, मग कपट का करू? ही वर्ष गेल्यावर सुद्धा तुला व अर्जुनाला कौरव संहार अशक्य का आहे?
आपण न्यायाने ठरवल्याप्रमाणे राज्य त्यावेळी परत मागू, नाही दिले तर युद्ध आहेच. भीमा, ही स्थिती तरी मला आवडते का? माझ्या इतका विपन्नावस्था भोगणारा दुसरा कोणी झाला नसेल व होणारही नाही. अशी त्यांची बोलणी होत असत. धर्म प्रत्येक वेळी सत्य व धर्म यांना चिटकून राही. भीम व द्रौपदी केवळ सुडाच्या भावनेने बोलत. अशावेळी बृहद्रथ ऋषी तेथे आले. या मुनिश्रेष्ठ त्यांचे स्वागत करीत धर्म व इतर सर्वही उठले. आतिथ्याचा स्वीकार करून ते ऋषी बसले. युधिष्ठिराने म्हटले, मुनिश्रेष्ठा, आत्ताच मी भीमाला सांगत होतो, जगात माझ्या इतकी घोर विपत्ती भोगलेला कोणी झालाच नसेल. ह्या वनवासात ऋषी व विप्र यांची सत्संगती आहे, पण आम्हा क्षत्रियांना राज्यनाश, वैभवहीनता व अपमान यांचे दुःख अत्यंत तीव्र असते. धर्मस्वरूप युधिष्ठिरा, तुझ्याहूनही अभागी असा एक राजा होऊन गेला. त्याची कर्मकथा ऐकलीस तर म्हणशील की माझी स्थिती बरी आहे. युधिष्ठिराने म्हटले, सांगावी ती कथा मुनिश्रेष्ठ. तेव्हा बृहद्रथाने वीरसेन ह्या राजाचा पुत्र निषद देशातील नल राजा याची गोष्ट पांडवांना सांगितली, तीच मी तुम्हाला आता सांगणार आहे. इतके सांगून सौती म्हणाले की द्यूतामुळेच राज्य नष्ट झालेला नल राजा म्हणजे दैव दुर्विलासाची हृदयद्रावक गाथाच आहे. ती कथा मोठी आहे, पण मी तुम्हाला पान्हाळ न लावता सांगणार आहे. शौनक म्हणाले, आम्ही ती कथा पूर्वी केव्हा तरी ऐकली आहे, पण पूर्णपणे स्मरणात नाही. तुम्हीच तुमच्या ओघवत्या शैलीत सांगावी. ऐका तर. सौती म्हणाले, निषद देशाचा राजा वीरसेन, त्याचा पुत्र नल. वीरसेन हा बलाढ्य, धार्मिक, मनुसदृश्य होता. त्याचा पुत्र नल हा पराक्रमी, सुंदर, तेजस्वी, उदात्त मनाचा, मोठा आकर्षक दिसत असे. विदर्भ देशाचा राजा भीम नावाचा होता. त्याचा पराक्रमही सर्वश्रुत होता. त्या भीमराजाची मुलगी म्हणजे दमयंती. खरे म्हणजे त्या राजाला पुष्कळ वर्ष संतानच नव्हते. पुढे काय झाले? दमन नावाचे एक ऋषी त्यांच्याकडे आले. भीमराजाने त्यांची चांगली सेवा केली, त्यांना संतुष्ट केले. ऋषी म्हणाले, राजा, तुझी काय इच्छा आहे? राजा म्हणाला, मुनिवर्य, आपण सिद्ध आहात, आपणाला काय अशक्य आहे? मुनी म्हणाले, काय वर देऊ? राजा म्हणाला, संतान. तेव्हा मुनींनी आशीर्वाद दिला, राजा, तुला 3 पुत्र होतील व एक कन्या होईल. मुनींचा आशीर्वाद अमोघ होता. राजाला 3 मुलगे झाले, दम, दांत व दमन, आणि मुलगी झाली तीच दमयंती. आता उर्वरित कथा श्रोते हो भाग 66 मध्ये. धन्यवाद.